मित्रांनो नमस्कार. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, roj ek navin vishay मी Sachinbhau Kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय घेतला आहे अन्न, जे खातो ते अन्न. मित्रांनो बघा, आपण जो सजीव प्राणी आहे, मग तो प्राणी मात्र असो तर अगर मनुष्य प्राणी असो, जगतो ते अन्नासाठी जगतो. पण आपण हे अन्न जे आहे, या अन्नाला आपण किंमत देत नाही. अनेक श्रीमंतांच्या बाबतीत घडलेली घटना मी सांगतो आणि घडत आहे. अनेक श्रीमंतांना या अन्नाची किंमत नाही आहे. अनेक श्रीमंत लोक हॉटेलमध्ये वगैरे खायला जातात आणि त्या टेबलवरती अन्न येतं, त्यातलं थोडं थोडं खातात आणि आहे अशा अन्नामध्ये हात धुतात. अत्यंत वाईट गोष्ट आहे. याचा परिणाम भोगावा लागेल. अनेक श्रीमंतांना मी बघितलंय गरीब झालेलं. अन्न काय चीज आहे हे कधी कळतं माहिती का? हे श्रीमंत आहेत ना, काही ना काहीतरी कारणानं फक्त एकदा जेलमध्ये जाऊ देत, एक दिवस जेलमध्ये जाऊ देत, म्हणजे जेलमध्ये गेल्यानंतर यांना या अन्नाची किंमत कळेल. अनेक लोक असे आहेत, साधं केस जरी आला तर लगेच ते डिश मात्र करून टाकायची. मित्रांनो, आत हॉटेलवाला तो वेटर अगर काय त्याच्यात काय पडलं होतं ते काढून आणून तुम्हाला दिलंय किंवा काय तुम्हाला माहिती नाही, आणि तुमच्या नजरेला दिसला केस म्हणून ती डिश मात्र करतो. याचा अर्थ आपण मस्ती करतो अन्नाशी. काढून बाजूला ठेवला आणि खाल्ला म्हणजे काय मरत ना लगेच. जेल काढा एक दिवस म्हणजे अन्नाची किंमत कळते, किंवा कुठं तर असा चुकला विकला आणि गेलात ना जंगला बिंगलात, मग अन्नाची किंमत कळते, माती सुद्धा खायची वेळ येते. अनेकांचे मी बघितलंय, मी मी म्हणणारी श्रीमंती बर्बाद झालेत, पाच रुपयाला महाग आहेत आत्ता, अन्नाची मस्ती केलेली आहेत ते, हे मला माहिती आहे. आणि जर वाटत असेल तर तुम्हाला पण काय लोक जी बर्बाद झालेत ना त्यांच्याकडे जरा बारकाईने बघा, एक काळ काय होता आणि अन्नाशी मस्ती केली आहे त्यांनी, निश्चितपणे त्यातले घावतील अन्नाशी मस्ती केलेली आहे. मित्रांनो, मी दोन हजार चार पासून मला जेव्हा असंच अन्नाची किंमत कळली, दोन हजार चार पासून आज तागायत मी अन्न कधीही मात्र केलेलं नाही, कधी अन्नामध्ये हात धुतलेला नाही. अगर माझ्या खानदाना सुद्धा कोण करत नाही, माझी मुलं सुद्धा करत नाहीत. आम्ही कितीही मोठ्या हॉटेलला जेवायला गेलो किंवा प्रवासात असलो, जेवण जरी आम्ही करायला गेलो किंवा अन्य मुंबई दिल्लीमध्ये कुठेही, मी देशात फिरतो, देशाच्या बाहेर पण फिरतो, पण माझ्या टेबलला जर अन्न असेल ना तर मी वेटरला विनंती करतो की मला एक कॅरी बॅग दे आणि माझ्या ताटामध्ये काही असो, भात असो, चपाती असो, भाकरी असो, रोटी असो, मटण असो, चिकन असो, अंडी असो किंवा हड्डी पीस असो, काहीही असू दे, मी सगळं एकत्र करतो. आणि मित्रांनो, ती पिशवी मी हातात धरून घेऊन येतो आणि गाडीत बसतो आणि जिथं मला कुत्री दिसतील ना तिथं ती पिशवी मी उघडून बाजूला ठेवतो आणि दोन मिनिटं थांबतो. दोन मिनिटात कुत्री ते अन्न खातात आनंदाने.
मित्रांनो, देवानं बनवलेला एक तो प्राणी आहे. आपण ज्याच्यात हात धुवून ते कुठेतरी डस्टबिनला टाकणार होतो, कचरा कुंडीत टाकणार होतो, तेच अन्न मी एका सजीव प्राण्याला घातलं. बिघडलं कुठं? बिघडलं कुठं? मित्रांनो, जी कुत्री आहेत यांना तुम्ही उपाशी ठेवलं, कसंही ठेवलं, तुम्ही अन्न नाही दिलं तर ते गटरीतलं पडल्याला खातील. तुम्ही दगड मारता, काही मारता त्यांना, त्या अन्नाच्या शोधामध्ये फिरत असतं आणि आपल्याला देवानं दिलेलं आहे त्याला आपण बाद करत असतो. बघा बघा, कुत्र गटरीत पडलेलं तोंड घालून एखादा अन्नाचा पीस काढून खातं आणि मनुष्य अन्न मात्र करतो. हितच म्हणायचे मनुष्याला मस्ती. मित्रांनो, माझी विनंती आहे, माझ्या शब्दाचा गैरअर्थ काढू नका. माझा कडक भूमिका, काही शब्द कडक येतात, कडक येतात. मित्रांनो, अनेक जण म्हणतात, ए मी श्रीमंताचा पोरगा आहे, ए श्रीमंताचा पोरगा. कोण कुत्री विचारत नाही तुला. हा, तू अन्नाला किंमत देत नाही तिथं माणसं तुला कोण किंमत देणार आहे? हितच पडायचं, फक्त तोंडावर कोण बोलत नाही, तोंडावर कोण बोलत नाही, माघारी बोलतात. आणि मी श्रीमंत आणि मी काय नाही, वेळ आली तर कळल. मी मी म्हणणारी बघितलं, मी मी म्हणणारी वाळलेल्या भाकरी खाल्ल्यात वेळ आल्यानंतर. मित्रांनो, ही वेळ आणू नका. आणि देव बघतो, देव देव बघत असतो. माझी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, अन्नाशी मस्ती करू नका. मी माझ्या घरामध्ये कोणताही कार्यक्रम असो, कोणताही जेवणाचा कार्यक्रम असो, पार्टीचा कार्यक्रम असो, काही असो, माझ्या फार्म हाऊसवर सुद्धा जेवण असेल तर माझ्या मित्रांना सुद्धा सवय झालेली आहे की भाऊला म्हणजे ह्या सचिन भाऊला अन्न मात्र केलेलं चालत नाही. तर सगळे माझे मित्र एका एका पाटीमध्ये ते अन्न काढतात आणि माझ्या घरापाशी रोज रात्री गावात फिरणारी कुत्री आवर्जून माझ्या इथं अन्न खायला येतात, कारण त्यांना माहिती आहे इथं अन्न मिळतं. अहो, मूक प्राण्याला सुद्धा अक्कल आहे आणि आपण मनुष्य जात असून देवानं दिलेली त्याचा गैरवापर करतो, आपण चुकतो. मित्रांनो, बघा तुम्ही बघा तुम्ही जर तुम्ही एकदा करून बघा किती आनंद आहे. तुम्ही हॉटेलमध्ये गेलात ना, मग तुमच्या ताटामध्ये जे काय अन्न शिल्लक आहे ते सगळं एकत्र करा. रस्सा जरी असेल तरी होता त्याच्यात, आणि सगळं अन्न एका पिशवीमध्ये घ्या आणि खरंच कुत्री दिसतील ना तिथं ठेवा आणि जरासं बाजूला व्हिडिओ चालू करून बघा आणि त्या कुत्र्यांच्याकडे व्हिडिओ लावा आणि तो व्हिडिओ वारंवार बघा. मित्रांनो, तुमच्या मनाला आनंद किती वाटेल का, तर माझ्या हातनं एक चांगलं काम झालं. आणि जर तुम्ही ते काम चांगलं झालं तर मला आनंद वाटेल की जे डस्टबिनला जात होतं अन्न ते तुम्ही एखाद्या प्राण्याच्या मुखात घाला लागला. जे वन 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 फिरतात अन्नासाठी त्यांच्या मुखात तुम्ही घाला लागला, ते प्राणी सुद्धा खुश होतील. इनडायरेक्टली देव तुमच्यावर खुश होईल आणि तुमचं मन तुम्हाला साथ देईल आणि मन आनंदी होईल. मित्रांनो, हे जर सगळ्यांनी करावं असं वाटत असेल, या देशामध्ये पडलेलं हे अन्न मात्र होऊ नये असं वाटत असेल तर प्रत्येकाने एक काम करा. प्रत्येकाला असं वाटलं पाहिजे की ज्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर वेटरला जर कॅरी बॅग मागली तर त्या वेटरला सुद्धा समजलं पाहिजे की हे Sachinbhau Kadamनं सांगितलेल्या व्हिडिओमुळे चाललंय आणि हे अन्न मात्र करू नये म्हणून चाललंय आणि निश्चितपणे कुत्र्याला देणार आहेत. हॉटेलवाला कॅरी बॅग नसतील तर आणून ठेवेल. आपल्यापासून जग निर्माण होतं, आपल्यापासून जग सुधारतं. आपण सुरू सुरुवात करू. मी केलेलीच आहे, माझे मित्र खूप करतात, पण मी आज सार्वजनिक करतोय हा विषय की तो तुमच्यापर्यंत पोहोचला, आता दुसऱ्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. हळूहळू एकमेका सहाय्य करू अवघे दुरुस्त पण याप्रमाणे सगळीकडे पसरू दे. आणि पसरवण्यासाठी माझी विनंती आहे की माझ्या या व्हिडिओला तुम्ही दुसऱ्याच्या ग्रुपवरती फॉरवर्ड करा. फॉरवर्ड केल्यानंतर एकमेकांनी माझी ओळख असो नसो तुम्ही फॉरवर्ड करा, जेणेकरून सगळीकडं जर आपण हे करत गेलो तर ही कुत्री सगळीकडची खुश राहतील, खाऊन पिऊन निवांत राहतील आणि ते मनुष्य जातीला चावणार नाही. कारण त्यांना अन्न भूक लागली म्हणलं की ते आपल्या अंगावर येतात. त्यांनी खाऊन पिऊन सुस्त असतील तर काही त्रास होत नाही मित्रांनो. त्यामुळं अन्न गटरीत टाकण्यापेक्षा मुखप्राणान द्या. देवानं जन्माला घातलेली ती पण एक अवलाद आहे. त्यामुळे तुम्ही मनुष्य आहात, माझी विनंती मान्य कराल असं समजतो. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ फॉरवर्ड कराल, अगर इतर ग्रुपमध्ये पाठवाल, अगर फेसबुकवर टाका, काही अडचण येणार नाही. सगळेजण तुमचे मित्र सुद्धा बदलावेत अशी माझी अपेक्षा आहे. आणि मित्रांनो, माझ्या कटू सत्याला गैर समजू नका आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.